नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर रेडी होण्याचं कारण असं की आज आम्ही जाणार होतो कॅनडाच्या जत्रेमध्ये, जिथं सर्कस पण आली होती आणि खूप सारे राईड्स पण आल्या होत्या खेळायला. मग काय, आरोहनी त्याची सायकल पण घेतली होती, ऐकतच नव्हता. तो म्हणत होता की आपण पार्कला जाऊ आधी, तिथं मी सायकल खेळणार आणि नंतर पुढे आपण सर्कस बघायला जाऊ. तर तो त्याचा धडपडा चालू होता गाडीमध्ये सायकल टाकायची. मग शेवटी त्यांनी सायकल ठेवली गाडीमध्ये आणि नंतर सीटवर बसवायचं होतं त्याला, कारण कॅनडामध्ये कंपल्सरी कार सीटवर बसावं लागतं. नंतर आम्ही लोकेशनला पोहोचलो तर बघा सर्कस चालूच झाली होती आणि आम्ही पोहोचलो. मग काय, सर्कस बघायला लागलो आणि इथं बघा किती छान सर्कस करतायत हे लोक.
This guy likes the eye contact.
No, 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 no.
Yeah.
If we make it to the grand finale of Waterloo's Got Talent with you here today, we will attempt our most difficult stunt, the most dangerous, fire-flinging, life-threatening partner acrobatics that the streets of Waterloo have ever seen. Waterloo, if you're ready to see that, make some noise! You Nice.
Thanks, babe.
Yeah.
Here we go. Building the tension. Here we go. And
Quatre, trois, deux, un.
yes, go, Steph, go!
That was Eric, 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 please stop. If we make it to the grand
सर्कसचा एक राऊंड बघितला आणि नंतर ब्रेक होता म्हणून आम्ही आलो होतो राईड्सकडे. तर इथं बघा छान राईड्स लागलेल्या होत्या आणि आरोहला पण त्या ट्राय करायच्या होत्या. मग काय, आम्ही आरोहला छान या ट्रकमध्ये बसवलं आणि तो पण खूप एन्जॉय करत होता, त्याला पण खूप आवडत होतं. ह्या सर्व राईड्स तो फ फर्स्ट टाईमच एन्जॉय करत होता, कारण अशी जत्रा त्याने आज पहिल्यांदा पाहिली होती. तर आरोह इथं छान राईड्स केली आरोहनी आणि नंतर आम्ही गेलो होतो दुसरी राईड करायला. तर नंतर आलो होतो दुसऱ्या साईडला. तिथं आरोह शोधत होता की काय आहे मला माझ्यासाठी खेळायला. मग त्याला एका साईडला असे बलून लावलेले दिसले आणि ह्या बलूनचा गेम होता की हे बलून जर तुम्ही फोडले तर तुम्हाला गिफ्ट मिळणार होतं आणि एक असं निशाणा लावायचा होता बलून्सवर आणि फोडायचे होते. नंतर आरोहला थोडेसे पॉपकॉर्न घेऊन दिले. आरोह नंतर पॉपकॉर्न एन्जॉय करत होता. तेवढ्यात एक छोटीशी सर्कस असं सारखं दिसलं होतं. ते मुलांना खेळायसाठी केली होती ही छोटीशी सर्कस. त्याच्यामध्ये जाऊन मुलं खेळत होते, पण ते छोट्या मुलांसाठी अलाउड नव्हतं, म्हणून आरोह या स्ट्रॉबेरी राऊंडमध्ये बसला होता, तिथं खेळला. त्याचे पॉपकॉर्न खाणं चालूच होते. नंतर या झोक्यामध्ये बसून राईड करत होता. आज आरोहची मज्जा होती, कारण आरोहसाठी छान खेळायला होत्या तिथं राईड्स. त्यामुळे आरोह काय प्रत्येक राईड ट्राय करत होता, त्याला प्रत्येक राईडमध्ये बसायचं होतं. मग आम्ही पण त्याला प्रत्येक राईड ट्राय करायला दिली आणि तो पण छान एन्जॉय करत होता, त्याला खूप मज्जा येत होती. नंतर एक ट्रेन होती, त्याच्यामध्ये सुद्धा तो बसला आणि ही ट्रेन अशी छान वरून खाली येत होती. नंतर परत आम्ही सर्कस बघायला गेलो, तर इथं बघा छान सर्कस चालू आहे. परत दुसरा राऊंड चालू होता. मग आम्ही हा राऊंड बघायला गेलो आणि इथं बघत बसलो.
When I was three, I pushed a fly. While chopping wood, I moved my leg.
तर असा होता आमचा विकेंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आरोह अँड लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.